नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आम्ही आपणास सांगणार आहोत की जो battery pump आहे तो शंभर टक्के अनुदानावर कशा प्रकारे मिळणार आहे, त्याची पात्रता काय आहे आणि तो किती दिवसात मिळणार आहे आणि त्यासाठी करणारा जो काही अर्ज प्रक्रिया आहे ही कशी असणार आहे याबाबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत मित्रांनो. आपण राज्य पुरस्कृत एकात्मिक सोयाबीन व इतर तेलबिया उत्पादकता वाढ व मूल्य साखळी विकास योजनेअंतर्गत महाडीबीटीवर ही योजना राबवली जाणार आहे मित्रांनो, याची दक्षता घ्या. आणि आपणास सांगू इच्छितो की सोयाबीन व इतर तेलबिया आधारित पीक पद्धतीत चालना देऊन शेतकऱ्यांच्या उत्पादनात वाढ कशा पद्धतीने करता येईल व इतर तेलबिया पिकातील मूल्य साखळीस चालना कोणत्या प्रकारे देता येईल यासाठी राज्य पुरस्कृत एकात्मिक सोयाबीन आणि इतर तेलबिया उत्पादकता वाढ मूल्य साखळी विकासासाठी विशेष कृती योजना दोन हजार बावीस ते तेवीस ते दोन हजार चोवीस ते पंचवीस या तीन वर्षात राबवण्यात येऊन राहिलेली आहे मित्रांनो. सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये या योजनेअंतर्गत चालू खरीप हंगाममध्ये खालील निविष्ठा शंभर टक्के अनुदानावर पुरवण्यात येणार आहे. मागील दहा दिवसापासून म्हणजे मागील गेल्या दहा ते पंधरा दिवसापासनं या योजनेची अर्ज प्रक्रिया पोर्टलवर सुरू आहे. धाराशिव जिल्ह्यातील पाहिजे त्या प्रमाणात शेतकऱ्यांनी अर्ज प्रक्रिया केलेली नाही, त्या कारणास्तव दोन हजार चोवीस सहा ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत याची मुदतवाढ करण्यात आलेली आहे मित्रांनो. याची आपण नोंद घेणं खूप गरजेची आहे. जर आपण पाहायला गेलं तर याची लास्ट डेट एकतीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत होती, पण आता याची तारीख वाढवण्यात आलेली आहे की बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंप हा शंभर टक्के अनुदानावर राहणार आहे आणि वरील बाबीचा लाभ घेण्याकरिता आपणास लाभार्थ्याची निवड महाडीबीटी पोर्टलवर होणार आहे आणि केलेल्या ऑनलाईन अर्जातून ऑनलाईन पद्धतीने करण्यात येणार आहे. तरी जिल्ह्यातील जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी Maha D B T dot Maharashtra dot government dot in farmer log in या वेबसाईटवर जाऊन अर्जाची प्रक्रिया करायची आहे, या योजनेचा लाभ घ्यायचा आहे असे आवाहन कृषी विभागामार्फत करण्यात आलेले आहे. आणि योजनेचा लाभ कशा प्रकारे घ्यायचा आहे, त्याची प्रक्रिया कशी करायची आहे, प्रक्रिया आम्ही स सविस्तर आपणास व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत मित्रांनो. याची आपण काळजी घेणं खूप गरजेची आहे. तर सुरुवातीला आपणास आम्ही सांगू इच्छितो D B T Maha D B T dot Maharashtra dot in या साईटवर गेल्यानंतर आपल्याला लाभार्थी शेतकरी यांची युजर I D तयार करायची आहे. युजर I D तयार करताना ते कुठंतरी एखाद्या पेजवर लिहून ठेवणे खूप अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण ओ टी पीसाठी आपल्याला आधार संलग्न मोबाईल नंबरशी असणं हे सुद्धा खूप गरजेचं आहे. कारण आपण दुसऱ्यांदा ज्यावेळेस लॉग इन करतो त्यावेळेस I D पासवर्डची खूप अत्यंत आवश्यकता आहे मित्रांनो.
त्याच्यानंतर अर्ज करा या बाबीवर जाणं गरजेचं आहे. अर्ज करा या बाबीवर गेल्यानंतर आपल्याला तिथं पूर्ण प्लॅटफॉर्म ओपन होईल. त्यावर क्लिक केल्यानंतर आपणास समोरील प्रक्रिया अशा प्रकारे करायची आहे की त्यात अर्ज करा बाबीवर क्लिक केल्यानंतर कृषी यांत्रिकीकरण बाबीवर क्लिक करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यात गेल्यानंतर मुख्य घटक बाबींवर क्लिक करा. मुख्य घटक बाबीवर क्लिक केल्यानंतर तपशील बाबीवर क्लिक करून मनुष्यचलित अवजारे घटक निवडा. त्यात क्लिक केल्यानंतर यंत्र अवजारे व उपकरण तसेच पीक संरक्षण अवजारे यावर क्लिक करणं खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. सोबतच त्यानंतर बॅटरी संचालित फवारणी पंप कापूस किंवा सोयाबीन बाब निवडा, कारण ते निवडल्यानंतर आपला फॉर्म आपल्याला जतन करायचा आहे. जतन करण्यापूर्वी डबल म्हणजे पुनश्च तुम्ही त्या बाबींवर क्लिक करून तुम्ही ते चेक करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण जतन केल्यानंतर याच्यावर एडिटचं ऑप्शन येणार नाही मित्रांनो. याची काळजी घेणं खूप महत्त्वाची आहे. आपण हा अशा प्रकारे फॉर्म भरल्यानंतर परिपूर्ण जतन करायचा आहे आणि I D password जो सांगितला आहे आम्ही तो I D password एका पेजवर लिहून ठेवणं खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो, कारण I D password आपल्याला आपल्या फॉर्मचं स्टेटस चेक करण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. जतन केल्यानंतर आपला फॉर्म जाणार आहे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, इथं अहमदनगर लिहिलेलं आहे. आपण ज्या जिल्ह्यातनं येत असाल त्या जिल्ह्यातनं आपल्या कृषी अधीक्षक अधिकारी ह्या फॉर्मची पडताळणी कर पडताळणी करणार आहे आणि आपण यासाठी पात्र आहात की अपात्र आहात ते ऑनलाईन पद्धतीनं यातनं जाहीर होणार आहे मित्रांनो. त्यासाठी I D password खूप महत्त्वाचा आहे, कारण तुम्हाला स्टेटस जे चेक करायचं आहे की तुम्ही यासाठी पात्र आहात की अपात्र आहात किंवा कारण त्यातनं जे काही निवड होणार आहे लॉटरी पद्धतीनं निवडणार होणार आहे. म्हणून आपली I D password आपल्याजवळ ठेवा आणि काही दिवसानंतर जेव्हा सरकार शासन या योजनेबाबत जेव्हा काही जाहीर करत राहील त्यावेळेस स्टेटस चेक करणं हे तुमचं काम आहे मित्रांनो. ही काळजी घेणं खूपच अत्यंत महत्त्वाची आहे. आपल्याला समजलंच असेल की कशा प्रकारे आपण फॉर्म भरायचा आहे, महाडीबीटीवर जायचं आहे, त्याच्यानंतर कृषी अवजारे, बाकीची जी प्रक्रिया आहे जर ती प्रक्रिया तुम्हाला समजली नसेल तर व्हिडिओ वारंवार तुम्ही पाहू शकता आणि त्याच्यातनं दाखवलेलं आहे की कुठं कुठं जायचं आहे, कशा कशा प्रकारे प्रक्रिया करायची आहे, ते आपण पुरी पूर्ण करणं खूप महत्त्वाचं आहे. कारण हा फॉर्म तुम्ही लवकरात लवकर भरणं हे गरजेचं यासाठी आहे, कारण एकतीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत याची शेवटली तारीख दिलेली होती. पण अहमदनगर जिल्ह्यातील आणि बाकी उस्मानाबाद जिल्ह्यातील धा आपण जे सध्याचं धाराशिव नाव झालं आहे त्यात खूप कमी शेतकऱ्यांनी याच्यासाठी अर्ज केलेला होता. त्याकरिता ही डेट वाढवून आता सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस करण्यात आलेली आहे. याची आपण काळजी घेणं खूप महत्त्वाचे आहे मित्रांनो. जर अशाच काही योजनेबाबत आपल्याला आणखी माहिती पाहिजे.